तर नाना यो का इथं चाललेत, नाना गोंडपाट घेऊन चाललेत सिमेंटचे. आता चालले आम्ही नानांच्या शेतावर. आता चला.
ऐका ना मामा, मी काय म्हणतो, ऐका ना मामा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत कांद्याची लागवड. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघताय हे आहे कांद्याचे रोपटे. तर हे कांद्याचे रोपटे आज आम्ही लागवड करणार आहोत आमच्या शेतात. तर तुम्ही पाहू शकता खूप सारे रोपटे आहेत, म्हणजे भरपूर सारे कांदे होणार आहेत. तर समोर बघतात आमची मातोश्री आणि आमची अनिताताई जी आता कांद्याचे रोपटे काढत आहेत शेतातून. तर आज आपण पाहणार आहोत कांद्याची लागवड कशी होते, कशा प्रकारे मेहनत घेतली जाते, शेतकऱ्यांना त्याचा हमी भाव भेटत नाही. आणि तुम्ही पाहू शकता खूप सारे इथे रोपटे आहेत आपल्याकडे. चल भाऊ दादा, जरा पप्पांना मदत करूया. तर हे आहेत आमचे पप्पाश्री जे आता मुंबई रिटर्न आहेत आणि कांद्याचे रोपटे काढत आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे खूप सारे रोपटे आहेत आणि तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे इथे रोपटे काढले जाते.
तर कांद्याचं रोप हे खूप नाजूक असतं, त्यामुळे ना एक एक करून एक एक करून असं आहे ना बाजूला घ्यावं लागतं आणि मग त्याच्यानुसार मग त्याचा जूट बांधला जातो.
तर असं असतं कांद्याचं रोप, याचा एक एक कांदा बनतो. हे
लोकांना माहितीच नाही कांदा होईल.
<laughs> अरे पण शहरातल्या लोकांना थोडी माहिती असते की एका रोपाचा कांदा एक कांदा बनतो.
ठाकरेच्या पोरी संग लग्न.
कोणत्या ऋषानी?
मंगल डोंगरे केलं ना ते रंगा नव्हता रात्री आला का, तिच्या आतीची पोर केली.
हा का? हा हा काय?
हम्म, बारावी तेरावी शिकलेली पोर आहे.
हा ना,
हम्म. शिवाय आंतरजातीय विवाह ते दोन
भारी ना, त्याला एक लाख रुपये दीड लाख रुपये भेटतील मला वाटतं.
दीड लाखही भेटन आणि ते ओबीसी मध्ये आले ना, एन टी का ओबीसी काय,
हम्म हा तेच सगळ्यात हलकी म्हणजे सगळ्यात गरीब ऋषाचं प्रेम प्रकरण असेल ना.
रजिस्टर केलं त्याने पहिले, मग लग्न केलं.
मम्मीला मदत करतो आहे का नाही मम्मी? तुलाच मदत करतो मस्त आहे. पप्पाचं कुठं ऐकत बसते आपलं. तर पाहू शकता अशा प्रकारे कांद्याचं रोप असतं आणि ह्या एका रोपापासून एक कांदा तयार होतो. म्हणजे असे किती कांदे तयार करण्यासाठी किती रोप लावावे लागतात. तर अशा प्रकारे हे कांदे रोप असं बाजूला केलं जातं.
आणि जर असं खुरडल्यानंतर त्याला कांदा येऊ नाही शकत.
तीन.
असं कापून का बरं लावतात रोप?
रोप चांगले होतात कांदे, मग नंतर शेंडा घरीच येते.
हा काय?
हम्म. मग त्याच्यानंतर ते रस तयार होतो.
तर बघा मित्रांनो, रोप काढल्यानंतर अशी त्याची जूड बांधली जाते आणि त्याला असं कटिंग केलं जातं कोयत्याने आणि त्यानंतर मग त्या लेडीज लावतात त्या प्रकारे.
गेली बाई टीव्ही आणि त्या गेली युट्यूबला तिच्या मो
अकरा ते पाच ड्युटी म्हणजे एक प्रकारे.
कंपनीचं कांदे लागवड.
हम्म. त्यांना किती रोज पडतो?
त्यांना एक तास एक्स्ट्रा येतात ना, सत्तर रुपये तास असतो.
हा हा.
साठ सत्तर ये ना. आणि कांदे लागवडीला खुरप खुरप
मम्मी तू कोणत्या जमान्यात आहे? तू मुंबईला राहिलेली आहे, तुला काय गावचं माहिती एवढं?
कांद्याला सत्तर रुपये.
साडेतीनशे रुपये रोज आहे बाईला.
हम्म. अकरा वाजता आले तर, दहा वाजता आले तर चारशे रुपये.
बस
हे चिरगुट कशाला आहे? चिरगुट कशाला?
ते बांधायला लागतो मला.
काय रोप ना?
आम्ही सुप्याला आलो होतो पार्टी करायला बड्डे.
सुप्याला
माझा मोबाईल हँग झाला हो. आता ते फोटो बिटो तुम्हाला बरोबर दिसले असते.
हम्म. सुप्याला पार्टी केली का काल?
लग्न झालं <laughs> तर लग्नाचं वाटलं का?
नाही नाही, मला वाटलं लग्न झालंय का नाही बा गड्याचं.
हॅलो.
अगं ते पोरगी बघ ना आपल्याला चांगली पोराला.
पोरगी म्हणते का हवा जाते.
हम्म.
ऐका ना मामा.
ते प्यायला बसला असणार आहे.
हम्म.
हम्म. बसले बघ काय आता.
ऐका ना मामा, मी काय म्हणतो, ऐका ना मामा. जशा प्रकारे कोकणात भाताची लागवड केली जाते तशाच प्रकारे इथे कांद्याची देखील लागवड केली जाते. पुणे जिल्ह्यात कांदा खूप जास्त प्रमाणात उगवला जातो, तसंच नाशिक ह्या जिल्ह्यात देखील कांदा उत्पन्न जास्त प्रमाणात आपल्याला पाहण्यास भेटतो. थोडंसं रोप उपटण्याचं काम मी केलं, रोप काढले आहे आणि आता कांद्याची लागवड चालू आहे आणि दुपारची वेळ झाली आहे, दुपारचे दोन वाजलेत आणि आता लंच ब्रेक झाला आहे. सो मी आता जेवायला आलेलो आहे, थोडं जेवून घेतो यार, पण थोडं भारी वाटतं आणि थोडं अवघड पण आहे. तर भावांनो, हे गावठी कुत्रे, गावठी कुत्रा म्हणजे तुम्हाला माहिती आहे किती इमानदार असतो. काय रे, कोणा भुकतो?
हम्म. हा जो मायकल आहे ना, एवढा मस्ती खोर ना मित्रांनो, तुम्हाला नाही सांगू शकत की किती मस्ती करतो. जेव्हा बघू तेव्हा माझ्या मागे लागतो आणि माझ्या अंगावरती उड्या मारायला बघतो. खूप प्रेमळ आणि खूप अतिशय इमानदार आहे हा. ए चल घरी जा. तर भावांनो बघा, हा कुत्रा एवढा इमानदार आहे ना, म्हणजे त्याला घरी जायचं म्हटलं तरी जात नाही. ए, जाऊ ना घरी. खाली झोपून घेतोय. निघ घरी. बरेच रोप काढले तुम्ही है ना? पप्पांनी सगळ्यात जास्त काढले.
फक्त गोट्याच आणते तिथे, एवढंच कामाचं आहे. पप्पांनी जास्त काढलं, यांनी जास्त काढलं.
तुम्हाला काढायचा एक्सपिरियन्स आहे पप्पा. रोप तुम्ही शेतात कामं केलेत तसे मी केलेत का?
नाही, तो ऐकायचे ना पोर खायला फक्त, नाही काय.
मम्मी का बरं शांत आहे?
मी काय शांतीची म्हणते, बडब्याला लाभ नाही म्हणत वाटत.
कोणला?
कुशाल खातो आणि झोपा काढतो घरात.
हा ना. अरे बापरे, मला सवय नाही हो म्हणून.
असू दे ना,
तर बघा आमच्या पप्पांच्या हाताला स्पीड किती आहे. मुंबईला एवढी वर्षे राहिले तरी सुद्धा त्यांना शेतातली कामं जमतात.
एवढंच कामाचं आहे रे तू.
आणि आमच्या मातोश्री मातोश्रींच्या हाताला स्पीड बघा किती आहे.
अनिता यायला बाई पहिले साऱ्यावानी रोपात. हा हा पहिल्या दिवशी होतं का तसं आले? उरकतच नाही जागेवरचे. मी एक इथून इथंच फिरते फक्त.
हा का?
हा.
अरे मम्मी, ती ॲटोमॅटिक बंद झाली, ॲटोमॅटिक चालू नाही होणार तिला, काय ॲटो नाही त्याला, परत जा बटन दाबावं लागतं मग तेव्हा चालू होणार आहे ती.
त्याला ऐकतोय नाही ना त्याला बोरला येतोय. आता बोरचा उद्या संध्याकाळी विहिरी सोडावं लागेल.
हा ना.
हं.
परत तार बदलावं लागेल का याला?
मग
ऐक ना, हे मळई मळईला कसं झालं ऐकलं का? मळईला किती सारा लागला इकडं बघ. हे सारा किती मळईला किती लागला विचार कर.
पुरवणीचं रोप म्हणजे काय असं मम्मी?
हम्म. हे सगळं तुझ्यापासून तसंच रोप आहे बघ ना. ह्याच्यात फार उरकणारच नाही तर.
हम्म.
आणि शिवाय मोठा रुंद सारा आहे देणार नाही, बरोबर आहे का? आणून उगा आपल्या अंगावर पडायला.
बोलावलं असताना काल इकडं चेंज करणे.
तन्मय नाही आला का? का तू एकटी झाली का?
तन्मयला कायला भांडणं करायला आणायचं बरं का?
तेवढंच रॉप उपटू लागला असता,
हां.
आहे का नाही?
मळमळ कमी झाली का?
आता वाजलेत पाच वाजून पंचवीस मिनिटं झालेत.
हा. गाडीचा काय?
नाही रे,
मला मस्त उडवते नाना.
मग
असंच धरला मोबाईल.
मग लक्ष
नानींना उडवलं, नानींना उडवलं.
हा तर
काय
काय काय खरंच
काय
त्याला काय झालं बोलायला?
ते मायकल बघ ती याड. मायकल
मला आवडतो.
मी त्यांनी फक्त मळईची लाव मळईचीच लागवड केली ना, काय का नाही?
इकडे ये.
पैसे नको करू गाडी.
अरे इकडे ये ना.
ओय.
मळईला सहा बाया होत्या.
नाही.
इंग्लिश करत
त्या बिचाऱ्या पहिल्या दिवशी कसं रोप होतं तरी काय म्हणणार
तर हा मायकल
ए माकड.
म्हणलं हा.
एवढा येडा कुत्रा का रे येड्या? नाही रे,
येड्या पागळ्या लुळ्या.
त्यांना मग सारखं
लय भारी आहे, लय भारी आहे.
लुळ आहे ते लुळ.
सायडीला
मामा ते लुळ आहे.
नाही रे, लय चांगला कुत्रा आहे तो.
अहो लुळ आहे ओ, ते चावते धरते दुसऱ्यांना.
ते तुम्हाला धरत, मला कधीच नाही धरत,
तो कोणाला धरीत नाही, तो गाडीवाल्याला धरीत.
हा.
हवालदार आहे तू. त्याला त्याचा पोलिसांचा बंगला होता त्याचा.
आहे ना मायकल? तू हवालदार आहे ना? हा, तुम्हाला कसं काय माहिती?
मग गाड्यांच्या मागे लागत म्हणजे पोलिसांना.
तसं नसतं,
नऊ वाजता आणि तर आपण रोप आणाय गेलो दोन तासात बरं की नाही हो?
तसं नसतं. कुत्र्यांचं एक वैशिष्ट्य असतं, कुत्रे लहानपणापासून जिथं थांबलेले असतात का
हा, आज जसं नऊला आलं तसं गाडीत. हा, उद्या गाडीत जायचं बरं का नऊला जुडा नाही तिकडे
कुठं?
नऊला कुठं, आठला जावं लागेल. नऊच्या नऊला जावं लागेल.
कान्यांचे.
हा, तू चालव गाडी.
अहो, हिचं नाही आवरणार असं काय. आठला मग आठला कुठं आवरतं का? दहा रोप
अंगावर चढला ना.
तर भावांनो, तुम्हाला एक दाखवणार आहे, याला बोलतात गुला.
दहा रोप का काढलं बाई एवढ्याच चौकात.
गुलगुल्या, याला बोलतात गुलगुल्या.
मग तुम्ही सांगा, याच्यात दहा रोप काढलं म्हणजे एका
गुलिया येतो गुलगुलिया.
हा जो कीटक आहे तो जर तुमच्या त्वचेला लागला तर खूप खाज येते त्याने.
साऱ्यात किती निघणार? शंभर दीडशे रोप निघणार. ऐकलं का?
कुठे गेला?
काय
ते बघा.
एक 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 देवा.
शंभर जोडी निघणार.
तर पाहू शकता
हाड हाड.
गुला.
याडा पागल पागल पागल.
ए
कोण म्हणलं मायक्याला म्हणलं?
हा ना,
हा पागल आहे तो पागल.
हे बघ रे मायकल, तुला ती पागल म्हणते. निघ इथून, चल.
अयो रॉकेट गेलो बाबू.
गप्प ग.
कुठे? लय मस्ती करते.
<laughs>
लहानपणी पण मस्ती करायची का रे?
नाही.
लहानपणी शांत होती ती. लहानपणी लय असं साऱ्यात बसायचे, पाणी भरायचे.
इथं किती तीन सार आणि इथं बाकी ना? हा
ई.
नाही, हे एक आणि हे एक. हे अर्धच आहे, अर्धच धरायचं याला, बारीक आहे ना.
नाही नाही तो बाजूचा लावलाय का?
हम्म.
कुठला?
तीन नंबरचा तो बारका
लावलाय,
मायक्या.
तो लावलाय.
सगळं लावलं.
पप्पाला तेवढं सुद्धा नाही दिसत बघ, मग त्यांचं लवकर
हा नाही
हे सारं तीन बायांचे आम्ही
ऑपरेशन करावं लागणार.
हा,
तीन बायांचे.
दोन बाय दोन बायांचा.
तीन बायांचं नाही होत.
काल मी म्हणायची खाली वा पाणी लावा, खाली पाणी लावा, तेव्हा नाही ऐकलं. बघ आता बायांना पाणीच नाही.
काय झालं? अरे अरे रात्री आम्ही जेवढं भरलं ना, आता एवढा अंदाजा नव्हता की खाली जाईल तिथपर्यंत.
मम्मा घोडा.
नाही पण मी म्हणत होते ना खाली.
तर भावांनो, आता आमच्या तन्मय राजला भेटूया. हाय तन्मय, काय करतो?
हाय. अरे
त्या काय घालतो का? त्या मायकलला समजव रे. मायकल पकड त्याला, त्याची चड्डी काढून घे, काढून घे त्याची चड्डी.
मम्मी, मायक्याच्या तोंडात पादन आणि मायके बेहोश.
हा का? अरे बापरे, मग तर भारी आहे. कर बरं त्या होता का बेहोश? हे हे मायकल लाव, हे कर रे, घरी पाठव, लय मस्ती करते.
आता चालले आम्ही नानांच्या शेतावर. आता चला, आम्ही चालले गोंडपट घेऊन. चलो.
हात वाकडा नाही करायचा, सरळ धरायचा.
आता बांधावरनं खाली उकडले.
जास्त हलवायचं नाही मोबाईल, सरळ हात वाकडा नको ना करू कोपऱ्यात, सरळ धर.
आता पुढे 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 लवकर चालू आहे.
आताच करायचं.
आता नाना आणि आम्ही चाललो आहे. आता बघा,
मी कुठे?
तर नाना येऊ का इथं चाललेत.
हा, गोनपाट घेऊन चाललोय बाबा.
नाना गोंडपट घेऊन चाललेत सिमेंटचे.
हा, सिमेंटची गोनपाट कशाला लागतात रे? ते गोनपाट कशासाठी भागवलेत त्यांनी?
आता गोंडपट, आता रो रोपाची जोडी त्याच्यात टाकायची मग.
नाही रे, ते बारा बिरं फुटत मला वाटतं, त्याच्यासाठी पाहिजे.
नाही हो नाना,
हा रे,
असं काय.
तुझं
आता नानांनी सेम कारण सांगितलं आहे की बारा बिरा फुटला ना मग सिमेंटचे बिमेंटचे गोणे ठेवतात, ते कडक असते म्हणून ते बारा फुटत नाही. आता चाललेल्या आहे बायांनी इथं कांदे लावलेले आहे, कांदे लागवड केलेले आहे.
धरा. काय झालं मम्मी? हा.
काय म्हणली? अ काय म्हणली? काय म्हणते?
एक एक दिवस जाते खुरपायला, तुम्ही दोघांनी शेळ्यांकडे लक्ष द्यायचं.
हा, काय काय म्हणली ती?
एक दिवस तुला तर म्हटलं काढून.
नाही तर अर्धवट पडतात.
नाही, ते सुनंदा काम जाते ना गं. ती म्हणली मी दोन दिवस, मी एक दिवस येईल म्हण.
ए मग तिथं रॉक उपटायला तरी सांग ना त्यांना.
आता आता मी सांगते फोनवर, ऐक, फोनवर सांगते.
सकाळी
रॉक कोणाला सकाळी आहे ना लवकर मग गाडी.
सकाळी मी तिला घेईन.
घेऊ नका त्यांना, म्हणा म्हातारी असेल तर लावून दे लवकर.
हम्म. आता आपण जाऊ ना.
आता म्हटलं तरी जमत.
नाही, ती तिथे सकाळी एकाची पोर आली ना म्हातारी काल तर आली.
तर अशा प्रकारे आजची लागवड झालेली आहे कांद्याची आणि जास्त व्हिडिओ नाही दाखवू शकलो, पण तरी बघा अजून भरपूर लागवड आहे. आणि आता लाईट गेलेली आहे आणि तन्मय तर आता मस्तीच.
ए, लाईट गेली बघ ना किरण.
अरे लाईट आत्ताच गेली ना,
ए सोड ना.
अरे आता पण गेली. तिकडं बंद झाली का बघ ना.
आमच्या इथे सोड.
सोड रे बाबा तिचा कोयता. बघू शकता ग्रामीण भागात कसा बॅट बॉल खेळला जातो.
रोनाल्डो सिंह.
पोचाव पडला बघ रे.
परत एक शॉट. हा बॉल फुटलेला आहे.
रन नाही गाडीत का?
नाही राहणार नाही, डायरेक्ट खाणायचं.
हा का, ही जाहिरात आहे.
हा हा.
क्रिकेट खेळतो ना तू.
ए, हा हा.
तर पाहू शकता गवताची जाहिरात झालेली आहे इथे. तिने आम्ही ब्लॅक बॅट बॉल खेळत आहे आणि समोर आहे सोनू राज. आता सोनूला मी आउट करणार आहे. अरे तू हातात मारीतच नाही. भावांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. आजचा ब्लॉग इथेच संपला.